नमस्कार. मी वाटत नाही का पोलीस अधिकारी? नमस्कार. जोरदार टाळ्या तुमच्यासाठी एकदा. आणि आता तुम्हाला मी विनंती नाही, तुम्हाला एक आदेश देतो, फक्त कान आणि डोळे उघडे ठेवायचे. मी जे काय सांगेल ते फार महत्त्वाचं असेल. हे जे विद्यार्थी आहेत ना, आपापसात बोलतात, होय फटीचर, वाईट शब्दात बोलेल पण तुमच्या भल्याचंच असेल. आज छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपले शंकरराव पेंढारकर सर यांना वंदन करून आज स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंदन शिवे सर, संस्थेचे अध्यक्ष लोकरे सर, उपाध्यक्ष राणे सर, तुमचे सानप सर आणि इतर सर्व मान्यवर, तसेच माझे मित्र मुंबईहून आलेले खास अशोक भंडारीजी, मनोज गुळेकर, हे तुमच्यासाठी वेळ काढून आलेले लोक आहेत. जर बोललात ना उभा करून ठेवला, अजिबात बोलायचं नाही. काय तुम्हाला मुख्यमंत्र्याचा फोन येणार नाही, त्यामुळे गप माझ्याकडे पाहायचं आणि मी काय ते सांगतो ऐकायचं. आज ह्या संस्थेने तुमच्यासाठी काय काय केलं हे सरांनी सांगितलं. संस्था 1953ची आहे, पुढे अजून हजारो वर्ष चालणार आहे. इथून हिरे रत्न सर्व तयार होणार आहेत महाराष्ट्रासाठी, भारतासाठी, देशासाठी आणि जगासाठी. इथले काय काय विद्यार्थी जातील आणि गेले पण पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला आज मी एक मंत्र देतो, फक्त आजपासून स्वप्न पाहिजे. सर्वांनी घरी गेल्यानंतर झोपण्याच्या आधी स्वप्न पाहायचं, मला IAS IPS व्हायचं आहे, मला पोलीस अधिकारी व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं आहे, व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे. आणि कधी होईल माहिती आहे का? ज्यावेळेस तुम्ही 8-10 तास अभ्यास कराल तेव्हा. वर्गामध्ये 30-35 विद्यार्थी असतात, त्यातल्या पहिल्या 10 विद्यार्थ्यांशीच मैत्री करायची. जे शेवटच्या बाकावर बसणारे, शेवटच्या रँकमध्ये येणारे त्यांच्याशी बोलायचं सुद्धा नाही. आणि एकच विद्यार्थ्यांनी एकच मित्र ठेवा शाळेमध्ये, एकच, 100 मित्र करायची गरज नाही, एक मित्र फक्त, जो तुमच्या सुखादुःखात आणि तुमच्या चांगल्यासाठी सांगेल. कारण आज आम्ही मुलं पाहतो, माझ्या नोकरीमध्ये काय मुलं कुठच्या धंद्या किती वाईट मार्गाला गेलेले आहेत. हे मुंबई शहरामध्ये खूप आहे, इथं ग्रामीण भागात कमी असेल तरी पण तो टक्केवारी आहे ग्रामीण भागात. शहरी भागात 90% मुलं नशेच्या आहारी गेलेले आहेत. आणि प्रत्येक ह्या बसलेल्या मत जर माता असतील, मला तर विद्यार्थिनी दिसतात थोड्याफार आहेत, ह्या मुलांना बिघडवण्यात त्या बायकांचा जास्त अधिक अधिक हात असतो आईचा. आईला सगळं माहिती असतं, पोरगं काय करतंय, पोरगी काय करते, पण ती बापापर्यंत जाऊन देत नाही.
आणि तुम्ही सगळे सगळे बसलेले आहेत ना, त्याचा फायदा उचलतात. हे आईवडील आहेत ना, लाचार आणि मजबूर आहे तुमच्यासमोर. त्यांच्यासाठी दोनच शब्द आहेत, लाचार आणि मजबूर. बाप तर मजबूरच आहे, आई तर लाचार होती एक वेळेस. त्याचा फायदा तुम्ही उचलतात, तुमचं उगवतं आहे. मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पुस्तकाशी दोस्ती करा. जो आज माझा ऐकून पुस्तकाची दोस्ती करेल, येणारे 50 वर्ष तो राजा म्हणा असेल राजा. मी गेली 30-35 वर्ष मुंबईचा राजा होतो, एका तालुक्याच्या, एका प्रांताचा, एका पोलिसांचा राजा. माझ्या हाताखाली 250-300 लोक माझा शब्द झेलायला, साहेब काय बोलतात, साहेब काय मागतात, साहेब दरवाजा उघडायला एक, पाणी द्यायला एक, गाडीत बसवायला एक, ड्रायव्हर वेगळा. मी राजापेक्षा कमी नव्हतो. ते तुम्हाला व्हायचं आहे. मी तर फार छोटा राजा होतो, तालुक्याचा होतो. तुम्ही जर IPS झाला जिल्ह्याचा व्हाल, कलेक्टर झाला जिल्ह्याचा राजा. आज तुम्हाला स्वप्न पडलं पाहिजे, मी रायगड सिंधुदुर्गाच कलेक्टर. कसं मजा वाटते पहा ना. तुमचे आईवडील छाती काढून चालणार, माझा मुलगा क्लास 1 झाला, माझा मुलगा डॉक्टर इंजिनियर झाला. डॉक्टर इंजिनियर बी होणं सोपं आहे, पण क्वालिटीचं होणं हे महत्त्वाचं आहे. डॉक्टरमध्ये MD MBBS होणं फार मुश्किल आहे, जसं IAS IPS होणं. आता BHMS BAMS हे डॉक्टर भरपूर आहेत आपल्याकडे, त्यात पण क्वालिटी पाहिजे. ते तुमच्यात मला आता पाहिजे आहे. मुलांना, तुमच्या आईवडील तुमच्यासाठी काही करतील, रक्ताचं पानं करतील, लोकांची खाजाजी करतील, भीक मागतील, पण तुम्हाला शिक्षणासाठी पैसे आणून देतील. पण त्या पैशाचा उपयोग तुम्ही करताय की नाही हे तुम्ही एकदा विचार करा. आज संध्याकाळी जाऊन तुम्ही आत्ता गेलात ना संध्याकाळी घरात जायचं, आरशासमोर उभं राहायचं, आरशासमोर, आणि स्वतःला एक प्रश्न विचारतो, मी जे काय करतोय ते बरोबर आहे का? बस, तुमचे सगळे उत्तरं तुम्हाला मिळतील तिथं. आज नंतर तुम्ही तयारीला लागायचं. तो आरसा जो आहे ना तुम्हाला खरं बोलणार. फक्त एकच प्रश्न विचारायचा, मी जे काय करतोय ते बरोबर आहे का? मी माझ्या आईवडिलांना न्याय देतो का? माझ्या गुरूंना न्याय देतो का? माझ्या समाजाला न्याय देतो का? ते तुम्हाला करायचं आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, वेळ वाया घालू नका, कुठल्या मंदिर मस्जिदमध्ये जाऊ नका, ते तुमचं कामच नाही. तुमचे आईवडील तुमचे आजोबा जातात, दुवा मागतात, तुम्ही आपले जाताय देवाकडे हात जोडताना मला पास कर, देव पास करणार आहे तुम्हाला. तुम्हाला तुमचाच अभ्यास करायचा आहे, पुस्तक वाचायचंच आहे. रोज तुम्ही 5 लोकांचं दर्शन घ्यायचं, मी सांगतो 5. घरात जे काय आपले मोठे असतील, आईवडील असतील, आजोबा असतील, आजी असेल, सकाळी उठल्याबरोबर या लोकांचं दर्शन घ्यायचं. कुठल्या मंदिर मस्जिदमध्ये जायचं नाही. ते जे तुम्हाला आशीर्वाद देतील ना, ते तुम्हाला इथं लागणार, इथं एकदम ते तुम्हाला क्लास 1 अधिकारीच बनवून सोडणार.
तुमच्या घरात छत्रपतीचा फोटो असेल, आंबेडकरांचा फोटो असेल, महात्मा फुलेंचा फोटो ज्याचा असेल त्या फोटोच्या पाया पडायचं. मंदिर मस्जिदमध्ये जायचं नाही, वेळ वाया घालवायचा नाही. तुमचं स्वतःचं नियोजन स्वतः करायचं, किती वाजता उठायचं, किती वाजता जेवायचं, किती वाजता नाश्ता करायचा. तुम्हाला ट्रेनिंग सेंटर माहीत नसेल तर मी सांगतो, आज हे मिलिटरी रिटायर आहेत, मी पोलीस अधिकारी, मी दोनदा ट्रेनिंग केलं, त्यांनी एकदा केलेलं आहे. प्रत्येक वस्तू टायमात असते ट्रेनिंगमध्ये, प्रत्येक वस्तू, झोपण्यापासून, उठण्यापासून, पाणी पिण्यापासून, बाथरूमपासून, खाण्यापासून, त्याच वेळेला त्याच टायमात. तसं तुम्ही टाईम टेबल तयार करा, ह्या टायमात मला हे करायचं, ह्या टायमात अभ्यास करायचा आणि फालतू मित्राशी बोलायचं नाही. हे मोबाईल जे आहे ना आता तुमच्या हातामध्ये, ह्याचा यूज फक्त इन्कमिंग आणि आउटगोईंगसाठी करायचा. उगाच त्यात हे पान ते पान, ह्याला फुल पाठवून ते हे करण हे करण, ते फालतू धंदे बंद करा. ते तुम्ही जर आता 11वी 12वीला असाल किंवा 10वीला असाल, 5 वर्ष अभ्यास करायचा, 5 वर्ष, 5 वर्ष कष्ट घ्या, पुढचे 50 वर्ष राजा म्हणून राहणार. पण हे 5 वर्ष जर तुम्ही भीक मागितली, टपूरपणा केला, टवाळकी केली, पुढचे 50 वर्ष भीक मागणार. मग ते मोठ्या भावाकडे मागणार, आईबापाकडे मागणार, शेजाऱ्याकडे मागणार, बहिणीकडे मागणार किंवा आईवडिलांची जमीन विकणार. तर ते करायचं का स्वतःच्या पाया उभं राहायचं, ते तुम्हाला आज आत्तापासून करायचं आहे. ते करण्यासाठी तुमच्यात प्रेरणा निर्माण करण्यासाठी ह्यांची तगमग आहे, ह्यांची तळतळ आहे, तुमच्यासाठी चांगले लोक बोलवतात, आम्हीसुद्धा वेळ काढून येतो, तर त्याचं काहीतरी घ्या. आज इथं बसलेल्या 100, 150, 200 लोकांपैकी माझ्या इथं तुमच्या शाळेतले जर 10 विद्यार्थी जरी झाले ना, 10, तरी आम्ही जिंकलो आणि हे पण जिंकले. कारण तुम्ही मित्रांनो, तुम्ही दरवर्षी पास होतात, पण आमचे टीचर लोक दरवर्षी नापास होतात. निस्वार्थी, ते त्याच वर्गाला शिकवतात. तुम्ही 10वीच्या 11वीत जातात, त्या टीचर 10वीला शिकवतात आणि ते निस्वार्थी शिकवत असतात आणि त्यांना ते तुमच्यातला माणूस समजतोय. कुठल्या टीचरने तुमच्याकडे लक्ष नाही दिलं तर तुम्ही समजून जा तुमची लायकी काय ती. टीचर ज्या मुलांच्यावर लक्ष केंद्रित करतो, ज्या मुलाचं फ्युचर आहे, भविष्य आहे, तिला माहिती आहे, त्याला माहिती आहे, त्या टीचरला, मग ती लेडीज असेल, जेंट्स असेल, या 10 विद्यार्थ्यापैकी हे 2 विद्यार्थी माझे IAS IPS होतील, त्यामुळे ते त्यांच्यावर लक्ष केंद्रित करतील. आणि तेच वर्गातले 2-4 असे असतात की तिला माहिती आहे हा रिक्षा चालवणार आहे आणि हा वॉचमॅनच होणार आहे, तुमचं भविष्य तिने आजच लिहिलेलं आहे. तर तुम्ही काय व्हायचं हे त्यांची तगमग, त्यांची कळकळ ही तुमच्या लक्षात आली पाहिजे. जसे तुमचे आईवडील सांगतात ना तुम्हाला, बेटा अभ्यास कर, शाळेत जा, चांगलं वाग, भांडणं नको करू, तेच सगळे हे रिपीट करत असतात. पण जेव्हा तो खरं बोलतात ना, जेव्हा खरं बोलणारा माणूस तुम्हाला वाईट वाटतो तो.
तुम्हाला मस्ती कर म्हणणारा, तुम्हाला अभ्यास न करणार ते लोक तुम्हाला जवळचे वाटतात आणि ते तुमचे मित्र असतात. मित्र करा ना तुम्ही, क्लास 1 झाल्यानंतर तुम्हाला लाईन लागेल ना. आज इथं बसल्या प्रत्येका मुलाला वाटतं मला महाराणीसारखी बायको भेटली पाहिजे, हिरोईनसारखी बायको भेटली, कशी काय भेटेल? हिला वाटतंय मुलीला मला राजकुमार आला पाहिजे, कसा मिळेल? एकदा तू कलेक्टर बन, IAS बन, मग कशी लाईन लागते. समाजामध्ये मुलं नाहीत, समाजामध्ये मुली नाहीत. एकदा तुम्ही त्या जागेवर जा, काय मजा आहे आयुष्य जगायची बघा. माझे नातेवाईक आहेत, 2010ला कलेक्टर झाले, 2012पर्यंत आम्हाला मुलगीच सापडे ना, कारण तेवढी शिकलेली मुलगीच मिळेना आम्हाला. शेवटी दुसऱ्याच्या समाजातली मुलगी करावं लागली, तेव्हा ती लेवल लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही IAS IPS बनाल ना, तुमचं घर, तुमचा समाज सगळं तुम्हाला स्वतंत्र असणार. तुझ्या लेवलची, कारण ते विचारसरणी अशी असते त्या काळात की समाज मान्य आहे तुम्हाला, समाजाने गृहीत धरलंय हा माणूस करणार ते चांगलंच करणार. समाजासाठी ज्यांनी केलं ना, मित्रांनो मला सांगा, शिवजयंतीची तारीख काय हो? काय तारीख आहे? हां, आणि बाबासाहेब आंबेडकरांची? हां, आणि तुमच्या आजोबाची? काय संबंध नाही ना, कारण त्यांनी समाजासाठी काय केलेलंच नाही ना. ज्या आजोबांनी तुम्हाला जमीन जुमला घरदार सोडलंय, प्रॉपर्टी ठेवली, त्याची तुम्हाला जयंती वाढदिवस माहीत नाही, कारण त्यांनी समाजासाठी काय केलेलं नाही, त्यांनी फक्त घरासाठी केलंय ना, म्हणून ते तुम्हाला माहीत नाही. आणि तुम्हाला माहीत करायचं असेल तर तुमची कुणी आठव असेल तर तुम्हाला आत्ता अभ्यास करायचा. आज कितीतरी कलामसारखे लोक आहेत, अटल बिहारीसारखे लोक, असे नावं घेण्यासारखे खूप लोक आहेत, ते समाजासाठी फक्त झटलेले आहेत. तुमच्या गाडगे महाराजपासून समाजकार्य करायला पैसा लागत नाही, मनाची तयारी लागते. अभ्यास करायला पैसे पण लागत नाही, फक्त स्वप्न पाहण्याची ताकद पाहिजे असते. आणि ते स्वप्न आजपासून तुम्ही पाहाल. मित्रांनो, मी माझं काही मी वाईट सांगत नाही किंवा चांगलं सांगणार नाही. मी 12वी फेल झाल्यानंतर मुंबईला पळून गेलेला आहे. गरिबी एवढी होती की मी सांगितलं, माझे आईवडील शेतकरी होते, माझ्या आजींनी 6 रुपये दिले होते, 6 रुपये. ते 6 रुपये घेऊन मी मुंबईत गेलो. आज तुमच्यासमोर उभा आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास. 12वी फेल जर आज तुमच्यासमोर क्लास 1 अधिकारी म्हणून उभा असेल तर हे चमत्कार झाले कसे?
तर हे चमत्कार तुम्हाला करायचे आहेत. काही लोक आयुष्यात येतात. माझ्या आयुष्यामध्ये डॉक्टर पसरिया नाव ऐकलं असेल की नाही मला माहीत नाही. IPS doctor Pasricha होते आमचे. माझी हाईट पाहून, आता हे पोटबीट आले त्या काळात, हाईट पाहून मला बोलले, अरे बेटा तू PSI झाला पाहिजे, तू कॉन्स्टेबल काय करतोयस. माझी हिंमत नाही झाली साहेबाला की कसं हो म्हणून. रात्रभर घरी गेलो, झोप नाही लागली. दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला गेलो. साहेब म्हणलं मी 12वी फेल आहे, PSI होण्यासाठी ग्रॅज्युएशन लागतं, ग्रॅज्युएट. मला बेटा सर्व्हिस किती झाली? बोललं साहेब 4 वर्ष झाली. साहेबांनी गव्हर्नमेंटचा GR काढला स्वतः साहेबांनी. ज्या पोलीस कॉन्स्टेबलनी कंटिन्यू 3 वर्ष मुंबई पोलीस दलात काम केले त्याला MPSCला बसता येतं म्हणून. आणि त्या माणसाने मला 40 पुस्तकं दिले. 40. किती पुस्तकं दिले? 40. ते 40 पुस्तकं माझ्या खांद्यावर दिले आणि बेटा हे निघा आता तुम्ही अभ्यासाला लागा. नशीब पण साथ देत नव्हतं मला, नशीब. अभ्यास खूप करत होतो, 16-16 तास करत होतो. माझी परीक्षा होती 19 डिसेंबर 92ला. 6 डिसेंबरला बाबरी मस्जिद तुटली आणि मुंबईमध्ये दंगल चालू झाली. आणि मी मुंबई पोलीस दलात होतो असल्यामुळं मला कामावर जावं लागत होतं. बेटा काम करताना त्या दंगलमध्ये फायरिंग करताना, मारामाऱ्या करताना, पेट्या गाड्या पाहताना मी अभ्यास केला आणि मी 19 डिसेंबर 1992ला पहिली परीक्षा पास झालो मी. त्यानंतर हिंमत वाढली माझी की आता मी होऊ शकतो म्हणून. माझी दुसरी एक्झाम होती 21 मार्च 1993ला. परत माझ्या नशिबी तेच आलं. 12 मार्च 1993ला मुंबईमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले, सिरियल बॉम्ब ब्लास्ट, एकामागे एक. परत मुंबई पेटली. परत तेच दंगे, तेच मारामारी, तेच हिंदू मुस्लिम, तेच सगळं. मी घाटकोपर ते सायन्स चालत गेलो. सायन्स सर्कलला माझी शाळा होती एक्झामचं. आणि मी एप्रिलमध्ये निकाल आला आणि मी पास झालो. त्याच्या पुढे हाईट बॉडी तर चांगलीच होती. जूनमध्ये मैदानामध्ये मी मुंबईमध्ये नाही महाराष्ट्रात पहिला आलो होतो. एक्झामचा रिझल्ट लागला आणि मला लेटर आलं 15 सप्टेंबर 1993ला नाशिक इथं ट्रेनिंगसाठी तुमची निवड झालेली आहे. तो माझा दिवस कसा असेल, तो आज बी दिवस डोळ्यात पाणी आणतो. ते तुम्हाला करायचं.
मेहनतशिवाय पर्याय नाही, अभ्यासाशिवाय पर्यायच नाही. कुठचा देव तुमचा येऊन पेपर लिहिणार नाही, तुमच्या आईवडील तुम्हाला कॉफी देणार नाही, तुमचा शिक्षक तुम्हाला मदत करणार नाही. जे काय करायचं तुम्हालाच करायचं आहे आणि ते मी सांगतो म्हणून करा. मजा घ्या आयुष्याची. तुम्ही आज इथं बसलात, इथं येण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. ह्याच शाळेने तुम्हाला इथं अध्यक्ष बनावं, इथं तुम्हाला बोलावं असं वाटत असेल तर तुम्हाला अभ्यास करायचा. मी महाराष्ट्रातला अहमदनगरमध्ये राहणारा माणूस, कोकणामध्ये माझा काय संबंध आहे? जर मला इथं बोलवलं जातं तर माझ्यात काहीतरी कला आहे ना. मुलांना मी दरवर्षी माझ्या गावामध्ये रयत शिक्षण संस्था जिथं शिकलो, दरवर्षी कमीत कमी 5 PSI बनवतो मी. 5. मी 3 तास बोलतो मुलांशी, 3 तास लेक्चर. मी जानेवारी फेब्रुवारी, तुमची परीक्षा मार्चमध्ये काहीतरी असते, 2 लेक्चर घेतो मी दरवर्षी शेवटच्या FYB TYBच्या मुलांची. कमीत कमी 5 PSI, 2-3 तहसीलदार, 2-4 असिस्टंट कलेक्टर, 100% बनणार म्हणजे बनणार. तुम्हाला जर वाटतंय ना की तुम्हाला चांगली बायको मिळावं तर तुम्ही त्या लेवलचे झाले पाहिजेत, आणि मुलींना वाटतं चांगला नवरा मिळावा तर तुम्ही त्या लेवलचे झाले पाहिजे. सौंदर्य कामाला येत नाही, सौंदर्य हे थोडा काळ टिकणार आहे. तुमच्यामधलं आतमधलं जे काय भरले सगळ्यात, प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक लेडीजला, सगळ्याला देवाने एकच मेंदू दिलेला आहे, सेम. हा प्रश्न मी जयंत नारळीकरला विचारला होता. कोण माहिती आहेत का जयंत नारळीकर? माहिती आहेत का? काय संबंध नाही तुमचा. जयंत नारळीकर आपले शास्त्रज्ञ आहेत, एवढूशेच आहेत, माझ्या इथंच लागतात. एअरपोर्टला मी त्यांना थांबवलं आणि बोललो, साहेब मला तुमच्याशी 2 मिनिट बोलायचं. ते बोलले, बोल बेटा, काय बोलायचं? बोललो, साहेब तुम्ही एवढे हुशार कसे काय? तर त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला मला सगळ्यांना सेम मेंदू आहे, 9% सगळ्याला दिलेला आहे, 100%पैकी 9% मेंदू काम करतो, तर तुम्ही आम्ही 60%च कामाला लावतो त्याला. जयंत नारळीकरनी, कलाम साहेबांनी 9% कामाला लावला आहे त्याला. म्हणजे आपल्यापेक्षा जो 2% मेंदूला त्रास देईल ना तो सक्सेस. आपण कॉमन मॅन आहेत ना, 100%पैकी 7%चा मेंदूचा वापर करतोय, 93% मेंदू झोपलेला आहे आपला. मेंदूमध्ये फार पॉवर आहे, पण त्याला जागं करायची हिंमत सर्वांमध्ये होत नाही, आणि ती फक्त पुस्तकानेच होते. वाचन आणि तुमचं प्रेझेंटेशन ह्याच्यावर फार त्याच्या महत्त्वाचा रोल आहे त्याचा. तुम्ही काय बोलताय, कुणाशी बोलताय, कधी बोलताय, कुठं बोलताय, हे तुमचं पाय पाण्यात आम्हाला पाळण्यात दिसतात.
तुमचा एखाद्या टीचरने जरी अपमान केला आणि तुम्ही जर गप्प उभा राहिलात तर तुम्हाला आमचं तुमची ते लेवल समजते, तुम्ही उलटा बोललात ती पण लेवल समजते. तुमचा अपमान करण्यासाठी हे लोक बसलेले नाहीत, टीचर लोक, ते तुम्हाला सुधारण्यासाठी बसलेले आहेत. तर तुम्ही कुठं निगेटिव्ह घेता, पॉझिटिव्ह घेता, तुमच्यातून सुरुवात तुमच्याकडनं करायची ती. ह्या टीचर लोकांना पगार मिळणारच आहे. मला पण पगार मिळत होता, काही न करता एसीमध्ये बसायचो, एसी गाडी, एसी ऑफिस, तरी पण मी झोपडपट्टीत फिरायचो. का? कारण तिथं जे होते ना 2-3 नासके कांदे, चर्स गांजा दुसऱ्या मुलांना पाजणारे, दुसऱ्या मुलांना बीडी पाजायला शिकवणारे, ते संपवायचे होते आणि ते तुम्हाला करायचे. आता तुमच्या वर्गात, तुमच्या शाळेत, तुमच्या ह्या परिसरात असे मुलं आहेत, ते तुम्हाला शोधायचे आहेत. तिथं टीचर जाणार नाही, तुम्हीच सांगायचं टीचरलाच, हा वाईट मार्गाचा मुलगा आहे, ह्याच्यावर थोडं लक्ष द्या. त्याच्या आईवडिलांना सांगा. तुम्हाला माहिती आहे का तुमचे कलागुण सांगतो थोडं, सर बोलू का जरा, नाही तर तुम्ही बोर व्हायचे जा इकडं, असं नको व्हायला, तुमचा टाईम घेतो मी. आज माझ्या भगिनी बसल्यात. आता एखाद्या मुलाला किंवा मी मुलीला बोललो की या बिल्डिंगमध्ये सावत्याच्या मुलीचं काय, तिचा पूर्ण निबंध दाखवणार वाचून, ती ती अशी, ती तशी, ती तशी, ती तशी. आणि ते स्वतःच्या मुलाबद्दल सांग, नाही ते लय गोड आहे, लय चांगले आहे, सरळ आहे, नाकापुढं चालतंय, अभ्यास करतंय. आईवडिलांना आपले मुलं चांगले वाटतात. एकदा शेजाऱ्याला विचारून बघा ना आपले मुलं कसे आहेत जरा, ते सांगतील ना. मुलांच्यावर प्रेम करावं, लाड करू नका. मुलं हे लाड करण्याची गोष्ट नाही, मुलांना घडवणं, जिजाऊ बना, त्याला घडवा, त्याला सकाळ संध्याकाळ देवाच्या पाया पडा, आजोबांच्या पाया पडा, आजीच्या पाया पडा. त्या आजीला लात मारून निघते बाहेर. कुठलं हे, ही संस्कृती आहे का आपली? बापाला दम देते. जे मुलं आईवडिलांना उलटं बोलतात त्यांना त्यांची लायकी दाखवा ना. ते भविष्य तुमचं वाईट करणारे, ते तुमचे जमीन जुमला विकणारे लोक आहेत ते, त्यांना दाबा ना कुठंतरी. आणि ज्या इथं बसलेल्या पहिल्या नंबरचे जे मुलं आहेत ना, तुम्हाला माझी शपथ आहे, फालतू मुलावर नोकरी संबंधात नाही ठेवायची, तेव्हा तुम्ही सक्सेस आहेत. आणि तुम्ही सक्सेस आहेत, तुमचे आईवडील सक्सेस आहेत. सर यातला मुलगा एक PSI झाला आणि बापाने ऐकलं तर बाप छाती काढून गावात सांगणार, माझं पोरगं फौजदार झालंय, माझं पोरगं इंजिनियर झालंय, डॉक्टर झालंय. ती छाती काढताना बघा ना, का तुम्ही नापास झाल्याने बापाने तोंड कुठंतरी काळं करायचं, त्याची वाट पाहताय का? परत त्या लाचार बापाने म्हणायचं नाही त्याचं तब्येत ठीक नव्हती परीक्षेच्या वेळेस, त्याला काय रोग आला होता.
तुमच्यासाठी ते लाचारच आहेत रे आईबाप. ते तुमच्या चांगल्यामध्ये तुमच्याबरोबर, वाईटामध्ये वेदन सगळ्याबरोबर आहेत. त्यांची एवढी परीक्षा पाहू नका, फक्त कामाला लागा. आणि काम काहीच नाही, अभ्यास, ते पण फॅन खाली. आता तर तुम्हाला फॅन आहे, लाईट आहे. ह्यांच्या काळामध्ये बाहेर बसायचे कुठेतरी रस्त्यावर. मी बसलेलो आहे रोडच्या लाईट खाली, आम्ही बसलेलो आहेत. माझ्या घरी तर 1992 जोपर्यंत मी PSI नाही तोपर्यंत लाईट नव्हती माझ्या गावी. तुम्ही नशिबान आहेत, फॅन, लाईट, AC, फक्त उघडायचं आणि डोकं शांत ठेवायचं. जे काय अभ्यास कराल तिथं घुसला पाहिजे तो. एक तास कमी करा, पण जे काय कराल मनापासून करा आणि टार्गेट ठेवा, मला IAS IPS व्हायचं आहे. जेव्हा तुम्ही IASचं टार्गेट ठेवाल तेव्हा तुम्ही IAS व्हाल, IPS व्हाल. जेव्हा IPSचं पाहाल तेव्हा तुम्ही DYSP व्हाल, डेप्युटी कलेक्टर व्हाल. जेव्हा तुम्ही PSIचं ठेवाल तेव्हा तुम्ही कॉन्स्टेबल व्हाल. पण टार्गेट ठेवा तरी. कोण येऊन तुम्हाला असा लगेच हाताला धरून कुठल्या ऑफिसला घेऊन जाणार नाही. आणि हे जे आहेत ना, हे देव माणसं, ह्यांना तुमच्यातला माणूस दिसतोय पण ते बोलून दाखवत नाहीत, ते तुमच्या पाठी उभं राहतात. आज सानप सर आहेत, पूर्ण शाळेची जबाबदारी, अध्यक्ष लोक आहेत, हे येतात जातात. चांगला मुलगा लगेच लक्षात येतो, चांगली मुलगी लगेच लक्षात येते. तिच्यासाठी काय कमी पडते ती गरिबाची, श्रीमंताची, ह्यांच्या लक्षात आहे सर्व ते. आजकाल मुलांना वाईट बोलणं म्हणजे आम्हाला सुद्धा थोडं थोडं बंधनं येतात, परंतु मी वाईट बोलण्यासाठी झालो तुमच्याकडे. आणि काय करायचं करून घ्या माझं. काय करणार आहे तुम्ही माझ्याकडे एकदा पहा तरी. हां, अरे भले भले घाबरलेले आहेत तुम्ही, तर लय छोटे आहेत आणि तुम्ही माझ्यासारखं बनण्यासाठीच मी तुमच्याकडे आलो आहे. मुंबई नगरीमध्ये काम करताना फार मजा येते. ह्या मुंबई शहरात किंवा मोठमोठ्या शहरात तुम्ही जेव्हा जाल क्लास 1 म्हणून, फार मजा येते. तर मित्रांनो, विनंती आहे, वेळ खूप झालेला आहे, बरेचसे लोक बोलणार आहेत. मला कधी टाईम द्या 2-2 3-3 तासाचा. आणि सरांना विनंती आहे, माझ्या हातात कॉलेजचे मुलं द्या, छोटे मुलं नका देऊ. 12वीच्या पुढचे मुलं द्या, 13वी 14वी 15वी, त्यांना मी बोल्ड करून दाखवेल. 3-3 तास मी लघवीला पण उठून देणार नाही तुम्हाला, आणि मी पण जाणार नाही, कारण तुमची हिंमतच होणार नाही उठायची, कारण मी तुम्हाला जे शिकवतोय ते तुमच्या भल्याचंच असणार आहे. मित्रांनो, परत एकदा सांगतो, आईवडिलांसाठी करा, समाज सोडून द्या, आम्हालाही सोडून द्या, शाळेलाही सोडून द्या, तुमच्या आईवडिलांसाठी. तुझी आई काय करते आत्ता, आत्ता विचार कर, तुझी आई शेतात आहे, तुझा बाप काय करतो, तुझा बाप रिक्षा चालवतोय, तुझा बाप वॉचमॅन आहे, तो काय करतोय आत्ता, ते थोडा आठवण करा ना.
तुम्ही जर ते आठवण केली तर तुम्ही प्रगती कराल. आणि मुंबईचे मुलं ते वडापाव बर्गर खाणारे मुलं PSI नाही बनत. PSI तुम्ही बनणार ग्रामीण भागातले, कारण तुम्ही रनिंग करणार, तुम्ही व्यायाम करताय. आणि PSI होण्यासाठी फिजिकली फिट लागतंय, ते शहरातल्या मुलांकडे नाही आहे. ते ज्ञान पुस्तकी ज्ञानाने तुमच्या पुढे आहेत ते, पण फिजिकली तुम्ही पुढं आहात. म्हणून तुम्हाला चान्स आहे. तुमच्यापेक्षा मुलींना चान्स जास्त आहे. आज 30% गव्हर्नमेंट घेत आहे, आमच्याकडे 30% पण येत नाहीत मुली. तुम्हाला चान्स आहे, आत्तापासून MPSCचा अभ्यास करा, फार सोपं आहे. फर्स्ट ॲटममध्ये निघणारा तुमच्यासमोर मी आहे. फक्त इथं घेतलं पाहिजे मनात की मला व्हायचं आहे, मला करायचं आहे. जसं आईला बोलता ना, कुठंतरी दुकानात एखादा ड्रेस पाहता, मला हा घ्यायचाच आहे, मग त्या आईबापाच्या पार काय मागं लागून लागून घेतातच ना. तसं तुम्हाला व्हायचंच आहे, PSI व्हायचं आहे, असिस्टंट व्हायचं आहे, डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे, एकदा डोक्यात आणा ना. साहेब, हे जे शहराच्या आजूबाजूचे गाव आहेत ना, वाशी म्हणा, उरण म्हणा, पालघर तिकडे, हे गुंटामंत्री म्हणतो आम्ही त्यांना, गुंटामंत्री. हे आगरी समाज, कोळी समाज जमिनी विकल्यात, गाड्या घेतात, सोनं घेतात, मजा करतात आणि मस्त मस्तीमध्ये आहेत. आता ह्याला झाले 10-12 वर्ष, आता सगळं विकलं गेलं ना, आता त्याच बिल्डरकडे आता वॉचमॅन म्हणून काम करतात. काय मतलब, हे फक्त ज्ञान आणि पुस्तकाचा अभाव आहे. पैसा तुमच्याकडे आल्याने तो पैशाचा उपयोग कसा करायचा आहे तुम्हाला समजलं तर पाहिजे. उद्या तुमच्याकडे करोडो रुपये आले तर ते कसे त्याचा उपयोग करायचा तो समजण्यासाठी तुम्हाला ज्ञान तर पाहिजे. आणि ते ज्ञान असंच येत नाही, तुम्हाला ते पुस्तकच वाचावं लागतील, तुम्हाला अभ्यासच करावा लागेल. त्यामुळं मित्रांनो, आजपासून जे काय मी सांगितलं असेल फार कळकळीने सांगितलं, समाजासाठी नाही, दुनियासाठी नाही, आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी. आज संध्याकाळी जायचं आणि आरशासमोर उभं राहायचं आणि परत एकदा तोच प्रश्न विचारायचा, मी काय करतोय ते बरोबर आहे का, मी माझ्या आईवडिलांना न्याय देतोय का? हे जर तुम्हाला समजलं आणि त्या आरशाने जर उत्तर दिलं ना, मला खात्री नाही, मला 100 नाही 200% खात्री, इथले बसलेल्यापैकी येणाऱ्या 4-5 वर्षात मला येऊन फोन करतील, साहेब मी PSI झालो, मी डिप्युटी झालो, मी तहसीलदार झालो, मी डॉक्टर आहे. आणि ते ऐकण्यासाठी माझे कान आदूर असतील. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.